आज बारामती शहराला हादरवणारी घटना घडली असून बारामती शहरातील जामदार रस्त्यालगत असलेल्या खत्री पवार इस्टेट या इमारतीमध्ये B1 या ब्लॉकमध्ये पती पत्नीचे मृतदेह आढळले आहेत. या दोघांचे मृतदेह रक्तवाहिनी कापून त्यांचा मृत्यू झाला असावा असा प्राथमिक अंदाज असून हा नक्की खून, घातपात आहे की आत्महत्या याचे कोडे अद्याप उलगडलेले नाही. मात्र या घटनेमुळे संपूर्ण बारामती शहरात मोठी खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर खत्री पवार इस्टेट परिसरामध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. बारामती शहरात आज सकाळी 11:30च्या सुमारास ही घटना उघडकीस आली. सदनिका उघडी होती आणि या ठिकाणी दोघा पती पत्नीचे मृतदेह आढळल्यानंतर स्थानिक नागरिकांनी पोलिसांना कळवले आणि यानंतर पोलीस तातडीने घटनास्थळी पोहोचले. त्यावेळी हा प्रकार उघडकीस आला. या दोघा जणांचेही मृत्यू ही आत्महत्या आहे की खून आहे याचा तपास करण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेचं पथकही या ठिकाणी पोहोचलं असून बारामती शहरातील वरिष्ठ पोलीस अधिकारी त्याचबरोबर शहर पोलीस ठाण्याची यंत्रणा या ठिकाणी पोहोचलेली आहे. या घडलेल्या घटनेनं सगळीकडे खळबळ उडाली असून बारामती शहरामध्ये सचिन वाघोलीकर आणि सारिका वाघोलीकर या पती पत्नीचे मृतदेह आढळल्याने बारामती शहरातही खळबळ उडाली आहे. आज सकाळी 11:30च्या सुमारास घडलेल्या या घटनेनं जामदार रोड परिसरात अनेकांना अस्वस्थ केलं आहे. नागरिक चिंतेत आहेत. नेमका हा प्रकार कशामुळे घडला याची सध्या दबक्या आवाजात चर्चा सुरू असून पोलीस यामागील कारण शोधण्यासाठी प्रयत्न करत आहेत.